नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. 17 फेब्रुवारी 2025 रोजीचं आदिवासी विकास विभाग 2024 संदर्भातली जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे त्याचं वेळापत्रक जे आहे तर ते उपलब्ध झालेलं आहे. तर आदिवासी विकास विभागांतर्गत 5/10/2024 रोजी एकूण 17 पदनामांसाठी 611 पदांची जी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती, तर त्याच्या पदनामांची लेखी परीक्षा वार सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजीपासून घेण्यात येणार आहे. तर मग पदांचे नाव जे आहे तर ग्रंथपालचे 48 पदे आहेत, तर सहाय्यक ग्रंथपालचं 1, प्रयोगशाळा सहाय्यकचे 30, कॅमेरामन पण कम प्रोजेक्टर ऑपरेटरचे 180 जे आहे, तर त्यांच्यानुसार ही जी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आदिवासी विकास विभागांतर्गत, तर त्याचे वेळापत्रक जे आहे तर ते प्रसिद्ध झालेले आहे. प्रवेशपत्र, परीक्षेचे ठिकाण, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबत सर्व माहिती विभागाचे संकेतस्थळ जे आहे tribal.maharashtra.government या संकेतस्थळावर लिंक उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, त्याच्यावर तुम्हाला व्यवस्थित पाहता येणार आहे. ॲडमिट कार्ड म्हणजे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठीचे पण स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन जे आहे त्याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. आदिवासी विकास विभाग महाराष्ट्र शासनाची ही भरती प्रक्रिया जी आहे 611 पदांसाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात आहे. 2024-25साठीची भरती प्रक्रियाचं वेळापत्रक प्रसिद्ध झालेले आहे. जरी अर्ज केले असतील तर तुमचं प्रवेशपत्र जे आहे ते उपलब्ध झालेलं आहे, तिथून डाउनलोड करता येणार. tribal.maharashtra.government.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता.